जाऊया गावाकडील गणपती बघायला. तर कसं डेकोरेशन आहे तर ते बघूया. बघा शेत वगैरे किती सुंदर आहे गावाजवळ, खूप छान आहे. इकडे गणपती बसलेला आहे. हे बघा सगळेजण काम करत आहेत आपले आपले. छोटे छोटे इकडे धिंगाणा घालत आहेत. तर बघा गणपती जवळ मुलं कशी खेळत आहेत आणि कुत्रा पण फिरत आहे. लहान मुलं, संध्याकाळचं वेळ आहे वातावरण आणि लहान मुलांची शाळा पण सुटलेली आहे आणि छानपैकी गणपतीकडे आलेले आहेत. हे बघा इथे गणपती बसलेला आहे आणि इथं संध्याकाळची आरती घेण्यासाठी एक एक मोठी मोठी माणसं पण यायला लागलेली आहेत. बघा किती सुंदर वातावरण आहे, छोटीशी मूर्ती पण आहे आणि अशा प्रकारे आमच्या गावाकडे गणपती बसत असतो. आणि बघा मुलं कशी खेळतायत. अशी छोटी छोटी घरं आहेत आणि घरा घरांच्या अवतीभोवती शेतं आहेत. आणि कल्पेश पण आला आहे मामाच्या गावाला गणपतीसाठी. दहा दिवसाची सुट्टी आहे तर छान त्याला पण आवडतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.